तुम्हाला माहित आहे का हे क्वांटम फिजिक्स म्हणजे काय? क्वांटम फिजिक्स म्हणजे आपल्या विश्वातील अगदी सूक्ष्म गोष्टींचा, म्हणजेच इलेक्ट्रॉन, फोटॉन आणि अणू म्हणजेच ॲटम्स यांसारख्या लहानात लहान कणांचा अभ्यास करणारं शास्त्र. आणि यातली धक्कादायक गोष्ट म्हणजे या सूक्ष्म गोष्टी क्लासिकल फिजिक्सचे, म्हणजेच आपण रोजच्या आयुष्यात पाहतो त्या साध्या फिजिक्सचे नियम अजिबात पाळत नाहीत. त्यांची वागणूक इतकी विचित्र आणि गोंधळात टाकणारी असते की ती आपल्याला जवळजवळ जादुई वाटते. क्वांटम फिजिक्समधील एक सर्वात प्रसिद्ध प्रयोग म्हणजे डबल स्लिट एक्सपेरिमेंट. या प्रयोगात शास्त्रज्ञांनी इलेक्ट्रॉनसारखे सूक्ष्म कण घेतले आणि त्यांना दोन भेगांमधून दुसऱ्या स्क्रीनवर फेकले. चला, क्लासिकल फिजिक्सनुसार विचार करूया. कल्पना करा, जर आपण लहान चेंडू दोन छिद्रांमधून फेकले तर ते पलीकडच्या पडद्यावर किंवा भिंतीवर नक्कीच दोन सरळ पट्ट्या तयार करतील. याचं कारण सरळ आहे. कोणताही चेंडू एका वेळी फक्त एकाच छिद्रातून जाऊ शकतो, बरोबर ना? हे अगदी साधं गणित आहे. पण क्वांटम फिजिक्समध्ये हे साधे नियम लागू होत नाहीत. इथेच खरा गोंधळ सुरू होतो. जेव्हा शास्त्रज्ञ इलेक्ट्रॉनसारख्या कणांना दोन भेगांमधून पाठवतात, तेव्हा अपेक्षित दोन पट्ट्या दिसतच नाहीत. उलट तिथे पाण्यावरच्या तरंगांसारखा वेव्ह पॅटर्न तयार होतो. याचा थेट अर्थ हा आहे, तो कण लहान चेंडूप्रमाणे एकाच भेगेतून गेला नाही, तर त्याने एकाच वेळी दोन्ही भेगांमधून प्रवास केला आणि एका लाटेसारखं वेव्ह पॅटर्न तयार केला.
पण याहूनही विचित्र आणि गोंधळात टाकणारी गोष्ट घडली.
जेव्हा शास्त्रज्ञांनी तो कण नेमका कोणत्या भेगेतून गेला हे तपासण्यासाठी तिथे एक डिटेक्टर लावले, तेव्हा तो कण अचानक लाटेसारखं वागणं थांबवून एका सामान्य कणासारखा वागू लागला. याचा परिणाम म्हणून मागच्या पडद्यावर त्याने फक्त दोन सरळ पट्ट्या तयार केल्या. या सगळ्यावरून हे स्पष्ट झालं की आपण त्याच्याकडे पाहतो की नाही यावर तो कण आपला स्वभाव ठरवतो. क्वांटम फिजिक्सचा हाच सर्वात मोठा आणि गूढ विरोधाभास आहे. आता यातून जो खरा गहन प्रश्न उभा राहतो तो म्हणजे, आपल्या आजूबाजूला जी काही प्रत्येक गोष्ट आहे, आपलं शरीर, आपला फोन, ही संपूर्ण दुनिया, ती याच सूक्ष्म कणांपासून बनलेली आहे. मग जर या वास्तवाचे मूलभूत घटक आपण त्यांना पाहिल्यावर वेगळे वागत असतील, तर हे आपण पाहतो ते काय आहे? हे जग जे आपल्याला ठोस आणि स्थिर वाटतं, ते फक्त आपण त्याच्याकडे पाहत आहोत म्हणूनच तसं दिसतं का? आणि जेव्हा आपण पाहत नाही तेव्हा हे वास्तव पूर्णपणे वेगळ्या पद्धतीने वागतं का? हे एक खूप मोठं रहस्य आहे.